श्रीस्वामीसमर्थ. नमस्कार मंडळी, लक्ष्मीपूजनाच्या या छोट्याशा व्लॉगमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. माझी दिवाळी म्हणजेच माझी पंजाबमधली दिवाळी. तुम्हाला तर माहितीच आहे ना, आम्ही आर्मी क्वार्टरमध्ये राहतो. तर तिथे आमची छोटीशी दिवाळी साजरी करण्याचा मी प्रयत्न केला. तिथे काय आपल्या गावाकडच्यासारखा तामझाम नव्हता, पण आपलं घर कुठेही असलं तरी ना आपले सण हे आपलेच असतात, काय बरोबर ना? म्हणून मी छोटीशी रांगोळी काढून घेतली. छानपैकी मस्तपैकी रांगोळी झाली. रांगोळी काय घर कुठेही असलं तरी मला काढल्याशिवाय ते जमणारच नाही. मग मुलांना छान अभ्यंग स्नान घातलं, तेलाने चंपी वगैरे केली, सुवासी कुटणं लावून त्यांना घासून घासून आंघोळ घातलं. असं वाटलं वर्षभराचा मळ निघाला. मग संध्याकाळ झाली, संध्याकाळची तयारीला सुरुवात झाली. दिवे वगैरे लागले, लक्ष्मीपूजेची सगळी तयारी करून ठेवली. पण त्याआधी स्वयंपाक करून घेतला. म्हटलं लक्ष्मीपूजनानंतर वेळ मिळणार नाही. स्वयंपाकामध्ये आज केली होती तांदळाची खीर, म्हणजेच भाताची खीर आणि मसाले भात. आणि मग परत पणत्यांनी रांगोळी सजवायला गेले. जितक्या जास्त पणत्या लावेल ना तितकं घर जास्त सुंदर दिसते, काय बरोबर ना? आणि हा तर दिव्यांचाच सण आहे, हो की नाही? त्यामुळे जितके जास्त दिवे तितकी जास्त दिवाळी साजरी, असं मला तरी वाटते. मग घर सजवून झाले, मग स्वतःला पण म्हटलं जरा सजवूया चला. साडी काय यावेळी मी नवीन घेतली नाही, कारण इकडं आपल्यासारख्या साड्या मिळतच नाहीत. म्हणून म्हटलं गावाकडे गेल्यानंतर छान मस्तपैकी पैठणी घेऊ. म्हणून साधीच साडी नेसली, छान तयार झाले. आणि आपण किती जरी तयार झालो ना तरी आपलं किचनमधलं काम काही सुटत नाही, बरोबर ना? किचनमध्ये जावंच लागतं. असं म्हणत नाही की तू तयार झालीस तू बस बाई म्हणून. मग इकडे छानपैकी मिस्टरांनी लक्ष्मीपूजा मांडून घेतली, पणत्या वगैरे लागल्या, दिवे लावले, अशा केरसुनीची सुद्धा पूजा केली. तुम्ही केली की नाही? आमच्यात ही पद्धत आहे, तर ती करावीच लागते, हो की नाही? त्यांनी छानपैकी सागरसंगीत पूजा वगैरे करून घेतली. आणि आता राहिला दिवाळीचा फराळ. दिवाळीचा फराळ काय, इकडं जे साहित्य मिळते मला एकटीला जे जमल ते मी पूर्ण मनोभावे केलं बरं का. आणि हे पंचामृत लक्ष्मीपूजेसाठी लागतंच, जेवढं जमेल तेवढे मी छानपैकी फराळ बनवला. इकडे जे जे साहित्य मिळते त्यात सगळा फराळ मी बनवण्याचा प्रयत्न केला. मग असं थोडंसं लक्ष्मीपूजेसाठी डेकोरेशनसुद्धा केलं, कारण आता नवीनच ट्रेंड आहे, असं कलशातून नाणी पडतात त्याचा नवीन ट्रेंड आहे. म्हटलं बघूया चला आपण पण करून बघूया, तर ते छानपैकी जमलं आणि लक्ष्मीपूजेला एक वेगळंच रूप आलं. मस्तपैकी लक्ष्मीपूजा झाली, मनाला समाधान वाटले. असं बघा, असं सगळ्या घराला रोषणाई वगैरे झाली होती. इकडे दिवाळी तर सगळीच करतात, परंतु यांच्याकडे पूजा वगैरे होते की नाही मला माहीत नाही, आपल्यासारखी लक्ष्मीपूजा. पण दिवाळी हा सगळ्यांचाच सण आहे, पूर्ण भारतभर तो उत्साहाने साजरा केलाच जातो. आणि दिवाळी म्हटल्यावर आतिषबाजी तर पाहिजेच, हो की नाही? तुम्हीसुद्धा तुमची दिवाळी छान साजरी केली असेल. चला मग बाय, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.